तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पाठीमागे अजून सूर्य पण उगला नाही तरी आपण इतके सकाळी लवकर उठलेलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगणार आपण आपल्या ब्लॉगमध्ये. ते बघा मित्रांनो, माझा मित्र ते तिकडून आवाज येत आहे मला. तर मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगणार आपण की जो माणूस सूर्य उगायच्या अगोदर उठतो तो माणूस तो माणूस कधी पण जीवनात यशस्वी होणारच आणि शंभर टक्के होणार म्हणजे होणार. तर संघर्ष तर मोठा असतोच, पण संघर्ष घडवूनच माणूस मोठं होतं. जो व्यक्ती सूर्याच्या अगोदर उठतो तो व्यक्ती कधी पण यशस्वी होणार. तर तुम्हाला एवढंच सांगणार आहे. तर आपला ब्लॉग बघा आणि आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा. तर चला बघूया सकाळ सकाळचं वातावरण कसं असतं ते. तर आपला ब्लॉग आवडला तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर तुम्हाला दाखवतो मी आज सकाळचं वातावरण किती मस्त झालेलं आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर चला बघूयात. तर मित्रांनो बघू शकता आमच्या गावचं तळं आहे. तर तुम्ही बघा पाण्यावर कसं गरम पाण्यासारखी वाफ तयार झालेली आहेत. तर मित्रांनो असं वाटतं कोणी पाणी गरम केलं आहे. किती मस्त निसर्ग आहे ना सकाळ सकाळचा, किती भारी वाटतं बघा. तर बघा मित्रांनो एकदम भारी वातावरण तयार झालेलं आहे. तर आपण चला पुढे जाऊ. हे बघा मित्रांनो, हे इथं विहीर आहे. तर पाण्याची अशी वाफ येते वर. हे बघा, असं वाटतं कोणी पाणी गरम केलं आहे. ही विहीर आहे मित्रांनो इथं माझ्या मित्राची. हे बघा, बघू शकता हे असं हे गाव आहे मित्रांनो इकडे. हे बघा आता थंडीचे दिवस सुरू झाले तर शेकोटी सुरू करते लोक आता. खरंच देवाची पण कमाल आहे, निसर्ग बनवून दिलेला आपल्याला इतकं मस्त, पण त्या निसर्गाचा आपण नीट उपयोग करत नाही. कुठं पण कचरा टाकतो आपण, काही पण करतो, कुठं पण फेकतो, काही पण प्लास्टिक फेकतो. तर देवाने दिलं तर मित्रांनो आपलं जपायचं काम आहे. बघू शकता काय मस्त वातावरण आहे.